त्यांनीच बोलला पोरीकडे पोरं तिकडे, विचार त्याला.
ऑफकोर्स. आणि हे सर्व मित्र आणि हे बघा बच्चे कंपनी. हो, नमस्कार मंडळी, शुभप्रभात. आज आम्ही निघालो आहोत अ, गावाला. शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रम आहे, शाळेची मुलं अ, जात आहोत. अ, तर आता व्हिडिओ ही दोन अ, टप्प्यामध्ये होईल. तर अ, आता हे आमचा ट्रॅव्हलिंगचा प्रवास दा दाखवू नालासोपारा ते गाव, त्यानंतर मग शाळेचं आम्ही कार्यक्रमचं दाखवू. आम्ही गाडी पकडलेली आहे. आता इथून आम्ही ट्रॅव्हलचं मी दाखवणार आहे नालासोपारा ते अ, आपला अ, गाव ते आम्ही दाखवणार, नंतर आपला शाळेचं दाखवणार.
त्यांनी त्यांनीच बोलला पोरीकडे पोरं तिकडे, विचार त्याला. देवाची देवा देवाने पाठवलं आम्हाला तिकडे काय.
भांडा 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 तुम्ही भांडा. हो हो,
और आगे बोलिए, अभी कहाँ जाना है अपने को?
मग काय आमच्या माझ्यासोबतच घेऊन जातो. आज आता आम्ही आलो आहोत अ, माझ्या मित्राच्या गावी, खांबोल या गावी, त्याला तालुका रायगड. तर आता मित्र तर आले झा- झालेले आहेत तयार, सर्व आता रेडी झालेले आहे. आता कार्यक्रमची तयारी जोरात चालू आहे. आता बघा लेडीज साडी मस्तपैकी तयार आहे ना, यांना यांना टाईम जातो एक तास ऑफकोर्स. आणि हे सर्व मित्र बरं. आणि हे बघा बच्चे कंपनी. हो, बच्चे कंपनी सर्व मित्र.
चला लवकर लवकर.
चला चला चलो चलो. हे आमचे अध्यक्ष महापूज्य, आमचे जाने माने बॅट्समन, ह्या आमच्या गब्बर सिंग. बोला दोघींनी. हा ही रतन बघ, रतन मॅडम. आणि हे गावचे आमचे काका.
Hi, hello.
नाश्त्याची सोय झालेली आहे. मस्त वडापाव आमचे फेमस फेमस वडापाव खात आहेत सर्वजण. आणि पावसाची गरमागरम चहा. ही आमची शाळा, बिरसा हायस्कूल शाळा परिसर आहे एकदम.
नाश्ता, शाळेचा नाश्ता.
संपला आमचं.
हे काय आहे?
फिनिश.
Madam, thank you.